या तहसीलदार बघा या.
बसा वानखेडे, बसा.
तहसीलदार साहेब कुठे आहेत? तहसीलदार साहेब कुठे आहेत?
सुट्टीवर.
का बरं?
का बरं म्हणजे?
हा?
का बरं म्हणजे
म्हणजे आम्ही आंदोलन करतोय म्हणून सुट्टीवर आहेत का काही असं त्यांचं वैयक्तिक काही आहे?
ते माहीत नाही. त्यांनी ऍप्लिकेशन दिले कलेक्टर ऑफिसला, ते मी माझं काम नाही ना त्याला कशामुळे दिले. सुट्टी टाकलेली आहे म्हणून सांगितलं तुम्हाला.
पण विम्याचा जो विषय चालू आहे त्याच्या संदर्भात काय विषय आता कुठपर्यंत आलेला आहे?
हा
पीक विम्याचा कुठपर्यंत आलेला आहे?
काय पीक विम्याचं
काय म्हणजे तुम्हाला विषय पण माहित नाही. त्यांचा चार्ज तहसीलदाराचा चार्ज तुमच्याकडे आहे का?
नीट बोला अगोदर, माहिती करून घ्या तुम्हाला.
साहेब नीटच बोलतोय तुमच्याशी, नीटच बोलतोय.
हा चार्ज आलाय काय म्हणजे काय?
तुम्हाला आरआर नाही केली लक्षात ठेवा. आरआर नाही केली तुम्हाला, नीटच बोलतोय. विनाकारण उचकवण्याचा प्रयत्न करताय का तुम्ही?
काय उचकावायला लागलोय?
मग तुम्हाला नीटच बोलतोय ना, तुम्हाला आरआर केली का मी?
हा तहसीलदार कुठे गेले, कुठं आले माहीत नाही का?
अरे बाबा, हे बघ
चार्ज दिलाय का?
तुम्ही चार्ज तुमच्याकडे आहे का त्यांचा
तहसीलदारपेक्षा, हे बघ
मी एस डी ओ आहे,
तहसीलदाराचा?
ए कदम ऐक,
एस डी ओ साहेब आहेत ते.
डी सी ला बसलोय.
एस डी ओ साहेब आहेत. हा, आणि मग तहसीलदारपेक्षा वरच्या पदाचे आहेत.
अहो साहेब, एस डी ओ साहेब मान्य आहे ना, मग मी त्यांना नीटच बोलतो ना. मी आरआर केली का काही?
नाही नाही, मग तहसीलदाराचा विषय येत नाही ना त्यांचं.
मग मग नीट बोला म्हणजे काय दादागिरी करता का आमच्यावरती?
माहीत नाही का आणि हे नाही का म्हणजे काय?
निवेदन देऊन टाक.
अरे आमचा हक्क आहे तुम्हाला विचारायचा, आम्ही विचारायला नाही पाहिजे का तुम्हाला?
हा, निवेदन दे ना.
काय विचारायला नाही पाहिजे म्हणजे विचारा ना नीट.
म्हणजे आम्ही विचारायला नाही पाहिजे, आमचा अधिकार नाही तुमच्यावरती आहे का नाही हे सांगा मला.
आता विचारा ना, अधिकार आहे म्हणूनच बसलो.
मग विचारलं ना, मी का तुम्हाला आरेरावी केली का शिवगाळ केली का काय केलं?
का गेले, कशासाठी गेले, तुम्हाला माहीत नाही का?
नाही हो.
म्हणजे हे काय पद्धत आहे?
अहो साहेब तुम्हाला नीटच विचारलं, आरेरावी केली, शिवीगाळ केली, काही बोललो मी?
शिवीगाळीचा विषयच नाही.
हा मग आरेरावी केली मी तुम्हाला काही?
कदम, निवेदन देऊन टाका. चला, विषयच नको करू.
मी तुम्हाला म्हणू का का आले म्हणून?
हा मी तुम्हाला काही बोललो का वाईट?
हा, ते- निवेदन द्या, बाकी दुसरा विषय नको.
मग तुम्ही दादागिरी करताय का आमच्यावर?
काय दादागिरी केली
मग
कदम,
विचारते साहेब.
तुम्ही नीट बोला म्हणजे काय?
हा
नीट बोला म्हणजे काय?
कदम ऐका, तुम्हाला काय द्यायचं देऊन टाका.
एक काम करा, आपल्याला नीट बोला.
तुम्हाला माहीत नाही का?
त्याचं काय निवेदन आहे
काय माहिती आहे?
अरे आमचा अधिकार आहे तुम्हाला विचारायचा,
ते.
माझा विषयच नाही तो.
कसा विषय नाही?
निवेदन देऊन टाका कदम.
म्हणजे तुमच्यावर आमचा जनतेला अधिकार नाही का हे सांगा मला, उत्तर द्या.
बिलकुल आहे ना, जनतेच्या सेवेसाठीच आहे आम्ही.
मग मी विचारलं तर तुम्ही का उत्तर देत नाही? का म्हणता तुम्ही? तुम्ही म्हणता नीट बोला, तुम्हाला मी काय आरडावी केली का, काही वाईट बोललो का?
का गेले, कशाला गेले, तुम्हाला काय माहिती?
हा अरे मग आमचा अधिकार आहे ना, आमचा अधिकार आहे तो, आमचा अधिकार आहे साहेब, आमचा अधिकार आहे तो, संवैधानिक अधिकार आहे.
कलेक्टर ऑफिसला दिली रजा गेले ते.
आम्हाला विचारायला लागेल ना कुठे गेले, आम्हाला काय माहिती?
हा, कुठे गेले विचारा.
हा
हा, आम्हाला माहित काय हो?
विचारा ना का गेले ते.
तुम्हाला जे माहित नाही ते आम्हाला
आमचा संवैधानिक अधिकार आहे का नाही?
त्याचं उत्तर मी नाही देणार ना. ते कशासाठी गेले, पळून गेले का आणि काय गेले का?
का देणार नाही तुम्ही? अरे का देणार नाही तुम्ही उत्तर हे सांगा ना मला, उत्तर का देणार नाही तुम्ही?
रजा देणं त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे.
हा
ते कशासाठी दिले मी मी कसं सांगू कारण त्याचं?
त्यांचा चार्ज तुमच्याकडेच आहे ना?
चार्ज नाही, मी काही तहसीलदार नाही चार्ज घ्यायला.
हा मग
माझ्या इलेक्शनची मीटिंग चालू आहे, त्यासाठी बसलेला आहे मी.
तुम्ही घेऊ नका निवेदन, तुम्ही कशाला घेताय मग?
थोडं थांबू द्या, देतो आम्ही.
घ्या तुमच्या एम कडे द्या.
हा
अरे वरिष्ठ
तुम्ही त्यांच्या चेंबरमध्ये बसले तर परत आम्हाला त्या दादागिरी भाषा करता
वरिष्ठ
एस डी एम साहेब आहेत
बोला.
चेंबरमध्ये बसले
ते, तहसीलदार साहेब नाही.
वरिष्ठ अधिकारी
हा, एस डी एम साहेब आहेत ते.
अरे बाबा, तू काय वाढवतो कदम?
अहो साहेब कसं बोलताय ते?
हा, तुला काय कळतंय का? अरे तू निवेदन दे, विषय संपव ना.
मी
हो ना.
निवेदन द्यायचं, वाद करायला आला काय तू?
संपवतो ना, मला काय मी इकडे आर ना वाद करायला नाही आलो कुणाला,
हा, मग
तुम्ही कदम
लक्षात ठेवा. मी वाद करायला घेणं गरजेचं मग त्यांची बोलण्याची पद्धत पहा ना.
वाद नको करू, वाद नको करू. अरे बाबा, ऐक ऐक नाही, तू क्रॉस करू नको, काही नाही. निवेदन देऊन टाक, विषय संपून टाक.
नाही हो साहेब, त्यानं काय विचारलं?
मग भांडणं खेळायला लागत काय?
मी चांगलं
त्यांना गलत बोला नाही गलत गलत बोलला असला तर काय असतं?
हो, त्यानं गलत बोलला का?
तुम्ही काय गलत बोलला तर तुम्ही
हो सर, थांबा एक मिनिट थांबा.
मी चुकीचं बोललो का?
उचलू शकता ना, काही गलत बोललाच नाही ना तो.
चुकीचं बोललं काय त्यानं?
ते काय म्हणजे नीट बोला म्हणजे
त्यांचा तर अधिकाराचा विचार करून बोलला ना तो.
नीट बोला म्हणजे काय? दादागिरी भाषा
बाबा, भांडणं भांडणं खेळायचे का?
अहो, शेवटी शेतकरी आहो आम्ही.
हा,
साहेब, हे लक्षात घ्या.
नाही साहेब,
भांडणासाठी नाही आले ना आपण, निवेदन दिलं शांतीपूर्वक आपण आंदोलन करू राहिलो ना.
मग आम्ही शेतकरी आहोत आणि आम्ही जीवाला उदार झालेलो आहोत. रोज जाऊन
नाही साहेब, साहेब आम्ही इतकी दूर तुमच्याकडे आलो का?
आपण शांतीपूर्वक आंदोलन चालू आहे आपलं. आपण काय आगाऊ बोलणार नाही भांडण करायला.
आमचं पोट दुखायला म्हणून आलो ना.
तुमच्या एवढं बोलणं आम्हाला पद्धतशीर येते का?
मग
निवेदन देऊन टाक.
नाही निवेदन.
आम्ही पावसात उन्हात काम करणार शेतकरी आहोत.
तिथं काय बोलला तो विषय
हो, तुम्ही तर साहेब लोक, आम्ही काय
आम्ही विचारलं ना नीट बोला.
आमचा विचार करा होते.
हो म्हणलो ना.
हा, ते काय म्हणाले माहिती आहे का?
हो,
नीट बोला, नीट बोला.
नीट बोला म्हणजे काय? तुम्ही अधिकारी असता, अधिकारी करा. आम्ही आम्ही साहेब लक्षात घ्या, आम्ही आम्ही
शांत राहा. ए, शांत राहा.
ए, थांबा, शांत राहा.
काय बोलू? शांत राहा, निवेदन चल.
दादा, चांगलं त्याला चांगलं बोलू.
आम्ही चांगलं तुम्हाला विचारलं, तुम्ही डायरेक्ट दादागिरीची भाषा करायला लागली.
नाही नाही, दादा
हा,
काम करा.
दादा तुम्ही व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला.
आम्ही तुम्हाला चांगलं विचारलं ना.
या.
ते निवेदन द्या.
मग अहो साहेब, तुम्ही एक जनरल विषय घ्या. तुम्ही त्यांच्या चेंबरमध्ये त्यांच्या चेअरवर बसले तर सर्वसामान्यांचा म्हणजे काय मा- मानसिकता काय होईल की बाबा त्यांचा चार्ज त्यांच्याकडे आहे, बरोबर?
हा, कोणालाच बोलवायचं नाही, आपलं स्वतः चालायचं, कोणाचं चटणी होणार नाही.
तुम्ही कुठल्या पदावरती आहात हे आम्हाला माहित नाही, बरोबर आहे का?
होय,
मग आम्ही तुम्हाला जर विचारलं की तहसीलदार साहेब नाहीत का, तुम्ही काय म्हणले नाही.
माणसं नाही.
मी म्हणलं कसं काय गेले, कसं काय कशामुळे गेले, तुम्हाला चांगलं विचारलं ना, मग नीट बोला म्हणजे तुम्ही दादागिरी भाषा करताय.
शांत राहा.
नीट बोला म्हणजे काय?
दादा दादा आपलं समोर.
निवेदन द्या.
पण इथून पुढे
निवेदन द्या.
काय?
अहो, विचारपूस करू द्या ना, थांबा ना, काय नेमकं त्याचं म्हणणं काय बघू द्या, त्याच्यात काय विषय आहे.
या पलीकडून या, निवेदन द्या तुम्ही. चला चला, बाहेर कुठे गेले?
हो.
कोणाकडे
तुम्ही घेणार काय घेणार आहे?
कोण आहे? कोण? दोघे हरा, तुम्ही हरा.
हो आहेत, पण मग ते स्वीकारायला तयार नसल्यावर काय करणार आहे आम्ही त्याला?
थांबा ना, थांबा, बस झालं.
या इकडे दोन मिनिट बघूया. हे, इकडे इकडून या ना, इकडून या. इकडून या, इकडून या. बरोबर आहे.
जा. हो, जा हो. नाही, धरा मोबाईल तुला. हो, धरा. सोड.